cholebhature खाण्यासाठी आता हॉटेल किंवा ढाब्याला जाण्याची अजिबात गरज नाही. आज आपण बनवणार आहोत chole bhature मिनी थाळी. यामध्ये चमचमीत असे हॉटेल स्टाईल छोले आणि त्याचसोबत मैद्याचा वापर न करता टम्म फुललेले असे भटुरे. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे. अगदी अर्ध्या तासात तयार होणारी ही मिनी थाळी घरी पाहुणे आले असेल किंवा मग संडे स्पेशल सुट्टीच्या दिवशी काहीतरी वेगळं असं बनवायचं असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. आज आपण chole bhature आणि त्याचसोबत मस्त असा गाजराचा हलवा देखील बनवणार आहोत. गाजराचा हलवा बनवताना यामध्ये मिल्क पावडर किंवा खवा वापरण्याची अजिबात गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण या सगळ्या रेसिपीज बघणार आहोत. भटुरे बघाल तर गव्हाच्या पिठाचे जरी असले तरी अतिशय चविष्ट लागतात आणि बनवायलाही तितकेच सोपे. मग चला बनवूया आजची ही मिनी थाळी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. मिनी थाळी बनवण्याआधी आपण बनवणार आहोत भटुऱ्यांसाठीचं पीठ. त्यासाठी मी घेतलं आहे ते गव्हाचं पीठ. कप किंवा वाटी जे प्रमाण तुम्हाला योग्य वाटत असेल त्याने हे पीठ मोजून घ्यायचं. तर चार वाटी पीठ घेतलं आहे. वजनी प्रमाणात बघाल तर साडेचारशे ते पाचशे ग्राम पीठ आहे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. तर मी इथे अर्धा चमचा मीठ घालून घेतलं. एक चमचा म्हणजे एक टेबलस्पून बेकिंग पावडर, अर्धा टेबलस्पून बेकिंग सोडा म्हणजे अर्धा चमचा बेकिंग सोडा घातला. एक चमचा घालायची आहे साखर. साखर घातल्यामुळे हे पीठ लवकर फर्मेंट होतं. फर्मेंटेशनची ही प्रक्रिया साखरेमुळे पटकन होते, म्हणून एक चमचा यामध्ये साखर घातली. त्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा परफेक्ट असेल तर भटुरे छान फुलतात. यामध्ये घालायचं आहे एक वाटी दही. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने एक वाटी दही घेतलं आहे. घरी लावलेलं मस्त असं घट्टसर दही. हे दही पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दही घेताना खूप आंबट घेऊ नका, थोडंसं गोडसरच घ्यायचं. भटुरे बनवताना जर तुम्हाला बेकिंग पावडर आणि सोडा वापरायचा नसेल तर त्याऐवजी इनो म्हणजे फ्रूट सॉल्ट वापरू शकता. पूर्ण एक सॅशे यामध्ये घालायचा आहे. दह्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. भटुरेसाठी जे पीठ भिजवलं जातं ते थोडंसं घट्टसरच भिजवायचं आहे, त्यामुळे पाणी थोडंसं बेतानेच घालायचं, एकदम पाणी घालायचं नाही. चपाती किंवा पुरी बनवण्यासाठी आपण जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा घट्टसर हे पीठ असतं. अर्धा वाटी पाणी मला पीठ भिजवण्यासाठी लागलं. तुम्हाला कदाचित ते थोडंफार कमी जास्तही लागू शकतं. पीठ बघाल तर खूप घट्ट आहे. आता आपण एका मोठ्या भांड्यामध्ये हे पीठ घालून ठेवूया. पिठावर झाकण ठेवून फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे पंचवीस ते तीस मिनिटं. तोपर्यंत आपण गाजराचा हलवा आणि छोले बनवणार आहोत. तर सुरुवातीला गाजराचा हलवा बनवून घेऊया. यासाठी घेतले आहे अर्धा किलो गाजर. ते स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून घ्यायची. आता आपण गाजराचा हलवा गाजर न किसता बनवणार आहोत. तर इथे मी घेतला आहे मिनी चॉपर.
ब्लेंड लाईफ कंपनीचं हे मिनी चॉपर साडेतीनशे एम एलचं आहे. अतिशय उपयोगाची वस्तू. किचनमध्ये स्वयंपाक करताना भाज्या चिरण्यासाठी असो, कांदा मिरची चिरण्यासाठी बराच वेळ लागतो, पण हे काम सोपं करण्यासाठी ब्लेंड लाईफचं हे चॉपर अतिशय उपयोगाचं आहे. मोबाईल जसं आपण चार्ज करतो तसं फक्त हे चार्ज करून घ्यायचं. प्रवासात नेण्यासाठी अतिशय उपयोगाची वस्तू. प्रवासात नेण्यासाठी असो किंवा रोजचं जेवण बनवताना आपलं काम थोडंसं सोपं व्हावं यासाठी ब्लेंड लाईफचं हे मिनी चॉपर खरंच खूप उपयोगाचं आहे. जर तुम्हाला हे चॉपर हवं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. गाजर चॉप करण्यासाठी काही सेकंद लागतात आणि अगदी परफेक्ट हे बारीक झालेलं आहे. पण हेच काम जर मी किसणीने करायचं म्हटलं असतं तर कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं तरी मला गाजर किसण्यासाठी लागले असते आणि हात दुखला असता तो वेगळाच. चॉपरमुळे हे काम खरंच खूप सोपं होतं आणि अगदी परफेक्ट बारीक असा गाजर झाला आहे. तुम्हाला भाज्या किंवा कांदा किती बारीक किंवा जाड हवा त्यानुसार तुम्ही यामध्ये हे सगळं बारीक करू शकता. अर्धा किलो गाजर किसण्यासाठी फक्त पाच मिनिटं लागले. त्यानंतर कढईमध्ये घालणार आहोत आपण चार ते पाच चमचे साजूक तूप आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेतले. यामध्ये काजू, मनुके आणि बदाम घातले आहेत. ते तुपावर परतून घेऊया. लगेचच त्यामध्ये बारीक केलेला हा गाजरही घालून घ्यायचा आहे आणि पाच ते सहा मिनिटं तुपावर मध्यम आचेवर गाजर परतवून घ्यायचा. तुपावर गाजर परतवून घेतल्याने हलव्याची चव छान लागते. जे ड्रायफ्रूट्स आहे तुम्हाला जर ते नंतर घालायचे असतील तर काढून घ्या, पण मी ड्रायफ्रूट्स गाजरासोबतच शिजवून घेते, त्यामुळे हलवा खायला छान लागतो आणि ते ड्रायफ्रूट्सही छान मऊ होतात. पाच ते सहा मिनिटं हे चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये घालायची आहे साखर. तर अर्धा किलो गाजरासाठी घेतली आहे दीडशे ग्रॅम साखर आणि एक वाटी घेतलं आहे दूध. पण अगदी साईचं दूध वापरा, ज्यामध्ये भरपूर अशी साय असते, त्यामुळे यामध्ये मावा किंवा वेगळी अशी मिल्क पावडर घालण्याची अजिबात गरज पडत नाही. तर एक वाटी दूध आणि पाऊण वाटी यामध्ये साखर घालून घेतली आणि आता हे चार ते पाच मिनिटं चांगलं मिक्स करून घेऊया, म्हणजे सगळे पदार्थ छान एकजीव होतील. गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा म्हणजे दूध आणि साखर लवकर वितळली जाते. मोठ्या आचेवर ठेवून पाच ते सहा मिनिटं आपण हे चांगलं शिजवून घेऊया. ते सतत हलवत राहा, नाहीतर उतू जातं. आता गॅस मोठ्या आचेवरच आहे, त्याला एक चांगली उकळी आली. त्यानंतर मात्र गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. यावर झाकण ठेवून अगदी पाच मिनिटं एक वाफ काढून घ्यायची, ज्यामुळे गाजर लवकर शिजला जातो. पाच मिनिटांनंतर त्यावरचं झाकण काढलं, बघाल तर बऱ्यापैकी दूध आटलं आहे. हलवा बघाल तर बऱ्यापैकी कोरडा झाला आणि असाच हलवा हवा. जर ओलसर वाटत असेल तर पुन्हा एक ते दोन मिनिटं तो चांगला शिजवून घ्या. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे एक चमचा वेलची पावडर. ते चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर गॅस बंद करायचा आणि हलवा थंड होऊ द्यायचा. तोपर्यंत चमचमीत असे छोले बनवून घेऊया. यासाठी एक वाटी छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. छोले म्हणजेच आपले काबुली चणे. भिजवताना त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं.
लगेचच छोल्यांसाठीचा मसाला बनवून घेऊ. तर कढईमध्ये तीन चमचे तेल घातलं आहे. यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे रफली चॉप करून दोन मिनिटं फक्त परतवून घ्यायचे. कांद्याचा रंग अजिबात बदलायचा नाही किंवा खूप काळसर सोनेरी होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा नाही. यामध्ये एक हिरवी मिरची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं घालून घेतलं आहे. एक छोटा तुकडा दालचिनीचा, सहा काळी मिरी, तीन लवंग आणि दोन हिरवी वेलची, अर्धा चमचा जिरे घालून घेतले. कांद्यासोबतच आपल्याला अगदी अर्ध्या मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे. गॅस मात्र कमी आचेवरच ठेवा, नाहीतर कांदा लगेचच जळायला लागतो. त्यामध्येच तीन मध्यम आकाराचे टोमॅटो घालून घेतले आहे. मोठे टोमॅटो घेणार असाल तर फक्त दोनच वापरायचे. आता कांदा, टोमॅटो आणि हे सगळे मसाले एक ते दोन मिनिटं तेलावर चांगलं परतून घेऊया, जोपर्यंत टोमॅटो मऊ होत नाही. हॉटेल आणि ढाबा स्टाईल chole bhature बनवायचे आहे तर त्यासाठी यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथीमुळे अगदी छान अशी चव येते आणि कसुरी मेथी हॉटेल आणि ढाबा स्टाईलमध्ये जरूर वापरली जाते, त्यामुळेच तर त्या भाज्यांची चव थोडीशी वेगळी लागते. आता एक ते दोन मिनिटं आपण हे चांगलं परतून घेतलं, बघाल तर टोमॅटो मऊ झाला आहे. आपला मसाला तयार झाला, तो काढून पूर्ण थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर लगेचच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. मसाला दळताना त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, कारण टोमॅटो आणि कांद्याचा जो ओलसरपणा आहे त्यामध्ये हा मसाला व्यवस्थित दळला जातो. मिक्सरवरनं आपण हा मसाला दळून घेतला, लगेचच आपण फोडणी करून घेऊया. छोले आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कुकरमध्ये चार ते पाच चमचे तेल घालून घेतलं. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच त्यामध्ये ही पेस्ट घालून घ्यायची, म्हणजे हा मसाला घालून घ्यायचा. गॅस मात्र मध्यम आचेवर ठेवा आणि मस्त असा हा मसाला तेलावर परतवून घ्यायचा. वाटण तेलावर चांगलं परतवून घेऊया. त्याला हलकंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटं आपण हे चांगलं परतवून घेतलं. त्यानंतर यामध्ये मसाले घालायचे आहे. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने जिरे पावडर, दोन चमचे घातला आहे लाल तिखट, जे आपण रोजच्या जेवणासाठी वापरतो तेच तिखट आहे. यामध्ये घालायचं आहे chole masala, तर दोन चमचे chole masala घालून घेतला आणि एक चमचा घालायचा आहे किचन किंग मसाला. हॉटेल किंवा ढाब्यामध्ये ज्या भाज्या बनवल्या जातात त्यामध्ये किचन किंग मसाला वापरला जातो, त्यामुळेच तर त्याची चव आपल्या रोजच्या जेवणापेक्षा थोडीशी वेगळी असते. तेलावर आता आपण हे सगळे मसाले छान परतून घेऊया. तीन ते चार मिनिटं कमी आचेवर आपण हे सगळे मसाले चांगले परतून घेतले. याला हलकंसं तेल सुटायला लागलं. हाच मसाला हॉटेलमध्ये बनवून ठेवतात आणि त्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या करून ऑर्डरनुसार त्या सर्व केल्या जातात. आता यामध्ये आपण हे छोलेही घालून घेऊया आणि ते चांगले परतून घेऊ. दोन ते तीन मिनिटं आपण हे चांगलं परतवून घेतलं.
तुम्हाला जर हा मसाला जास्त प्रमाणात बनवून ठेवायचा असेल तर यामध्ये chole masala घालायचा नाही, किचन किंग आणि बाकी सगळं साहित्य घालायचं आणि हा मसाला बनवून तुम्ही हव्या त्या भाज्या यामध्ये घालून वेगवेगळ्या भाज्या बनवू शकता. चवीनुसार मीठ आणि सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची. एक सेकंद आपण हे चांगलं परतून घेऊया. आता ही भाजी तुम्हाला किती पातळ किंवा घट्टसर हवी त्यानुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर इथे मी दोन ग्लास पाणी घालून घेतलं आहे. ते चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ कमी जास्त असेल तेही चेक करून बघा आणि पुन्हा यामध्ये मीठ घालायचं. त्यानंतर कुकरला झाकण लावायचं आहे. कुकरच्या मध्यम आचेवर चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. चार शिट्ट्यांमध्ये छोले व्यवस्थित शिजले जातात. कुकर पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि बघाल तर अगदी परफेक्ट आपले हे छोले तयार झाले आहे ना. एकदम साधी आणि सोपी रेसिपी. छोले वेगळे शिजवून घ्या, मग पुन्हा त्याला फोडणी करा. यापेक्षा कुकरमध्येच ही सगळी प्रोसेस केली तर आपलं काम नक्कीच सोपं होतं. अगदी परफेक्ट असे छोले तयार होतात. इथे जर तुम्हाला ग्रेव्ही अजून पातळ हवी असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. आणि छोलेही अगदी परफेक्ट शिजले आहे. जर थोडीशी कसर वाटत असेल तर पुन्हा एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या, पण अगदी परफेक्ट छोले शिजले. त्यावर थोडीशी कोथिंबीर घातली. आता लगेचच गरमागरम भटुरे बनवून घेऊया. तोपर्यंत भटुऱ्यांसाठीच आपण जे पीठ भिजवलं होतं तेही परफेक्ट फर्मेंट झालं आहे. पीठ बघाल तर दुप्पट फुललं आहे आणि अगदी छान अशी जाळी त्याला पडते. जाळीदार असं हे पीठ फर्मेंट होण्यासाठी अर्धा तास लागला, कारण आपण गाजराचा हलवा आणि छोले बनवेपर्यंत हे पीठ अगदी परफेक्ट फर्मेंट झालं. पीठ फर्मेंट झाल्यानंतर ते हलकंसं मऊ होतं, त्यामुळे आधीच पीठ भिजवताना थोडंसं घट्टसर भिजवायचं. पीठ खूप पातळ असेल तर भटुरे व्यवस्थित फुलणार नाहीत. आता भटुरे किती लहान किंवा मोठे हवेत त्यानुसार या लाट्या बनवून घ्यायच्या. तर मला भटुरे थोडेसे मोठे हवे म्हणून मी या लाट्या थोड्याशा मोठ्या बनवलेल्या आहे. तुम्हाला किती मोठ्या किंवा लहान हव्या त्यानुसार या लाट्या बनवून घ्यायच्या आणि राहिलेल्या पिठावर पुन्हा झाकण ठेवायचं, नाहीतर पीठ कोरडं होईल. लाट्या बनवून झाल्यानंतर हे पीठ लाटण्यासाठी कोरडं पीठ किंवा तेल लावण्याची अजिबात गरज नाही, असंच लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर विकत जसे भटुरे लांब असतात किंवा अंडाकृती आकारात असतात तसेही बनवू शकता किंवा मग पुरीसारखे गोल बनवले तरीही चालेल, पण थोडेसे जाडसरच लाटायचे, खूप पातळ लाटायचे नाही. भटुरे लाटताना थोडेसे जाडसर यासाठी लाटायचे की तळल्यानंतर ते कडक होत नाही. खूप पातळ जर लाटाल तर तळल्यानंतर अगदी कडक होतात, म्हणूनच हलकेसे जाडसर लाटून घ्या. तुम्हाला हवं तर अंडाकृती लाटा किंवा मग गोलाकार लाटून घेतले तरीही चालेल. तळताना तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. धूर निघेपर्यंत तेल गरम झालं की लगेचच त्यामध्ये भटुरे तळून घ्यायचे. तेलात भटुरे घातल्यानंतर बघाल तर अगदी टम्म फुलतात, अगदी परफेक्ट असे हे भटुरे तयार होतात. हॉटेल किंवा ढाबा स्टाईल भटुरे जर तुम्हाला खायचे असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा.
दोन्हीही बाजूने भटुरे छान सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे. तळताना गॅस हा हाय टू मीडियम फ्लेमवर ठेवूनच भटुरे तळायचे, म्हणजे छान फुलले जातात. कमी आचेवर ठेवून भटुरे तळायला जाल तर ते व्यवस्थित फुलणार नाही किंवा खूप जास्त तेलकट होतात. म्हणूनच आधी तेल गरम करताना कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच भटुरे तळून घ्यायचे, म्हणजे मस्त असे टम्म फुललेले भटुरे तळले जातात. अगदी साधी सोपी ही भटुऱ्याची रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. कसे झाले हे कमेंट्समध्ये मात्र सांगायला विसरू नका. गरमागरम चमचमीत असे छोले, त्याचसोबत गाजराचा हलवा आणि गरमागरम टम्म फुललेले भटुरे. मग हॉटेल आणि ढाब्याला जायची गरजच काय, घरीच असे पदार्थ बनवून खा आणि सुट्टीचा आनंद घ्या. अवघ्या अर्धा तासात तयार होणारी मिनी व्हेज थाळी, यामध्ये गरमागरम चमचमीत छोले, गाजराचा हलवा, खवा किंवा मिल्क पावडर न वापरता आणि टम्म फुललेले असे भटुरे देखील. हॉटेललाही मागे टाकेल इतकी सुंदर चविष्ट अशी ही रेसिपी एकदा जरूर ट्राय करा. या विकेंडला ही रेसिपी बनवून खा, सगळे अगदी खुश होतील. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.